एका महाविद्यालयीन तरुणीला हातपाय बांधत मारहाण केल्याची घटना अहमदनगर शहरात घडली आहे. या प्रकरणी संबंधितावर गुन्हा देखील दाखल झालाय. अहमदनगर शहरातील एका नामवंत महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तरुणीची एका तरुणानं छेड काढली. त्याबाबत त्या तरुणीनं दिलेल्या तक्रारीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर दुसऱ्या दिवशी ती तरुणी कॉलेजचे प्रॅक्टिकल असल्यानं कॉलेजमध्ये प्रॅक्टिकलसाठी आली होती. प्रॅक्टिकल संपल्यानंतर दुपारी ती निघाली असताना प्रॅक्टिकल हॉलच्या बाहेर काही तरुण तोंडाला स्कार्फ बांधून आले आणि त्यांनी या तरुणीचे हातपाय पकडले. तर इतर मुलांनी त्या तरुणीच्या पोटात लाथ मारत तिला मारहाण करायला सुरुवात केली. तर मारहाण करणाऱ्यांपैकी एकानं "तुमने गलती की केस करके" असा दम देत दगडानं त्या तरुणीच्या डोक्यात मारहाण केली. या मारहाणीत ती तरुणी बेशुद्ध झाली. काही वेळानं ती तरुणी शुद्धीवर आली तेव्हा तिचे हात बांधून ठेवण्यात आले होते. त्यावेळी आलेल्या तिच्या मोबाईलवरील कॉलमुळे तिच्या कुटुंबियांना ही माहिती समजली. त्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तात्काळ कॉलेजमध्ये धाव घेत तिची सुटका केली आणि तिला खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तर याबाबत पोलिसांनी CCTV footage तपासले असता आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथकं रवाना केली आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.